ताजा बातम्यां साठी महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा वड्डी येथे उमाराजे पटवर्धन महाराज यांच्या जयंती निमित्त शालेय साहित्याचे वाटप मिरज संस्थानचे राणीसाहेब कैलासवासी उमाराजे पटवर्धन महाराज यांच्या जयंती निमित्त वड्डी येथे अंगणवाडी व प्राथमिक शाळा येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले कैलासवासी उमाराजे पटवर्धन हे पुण्यामध्ये ब्ल्युल बेलम या नावाने अंगणवाडी पन्नास वर्ष चालवत असे त्यांचीच एक आठवण म्हणून मिरज संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत गंगाधरराव उर्फ बाळासाहेब पटवर्धन महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज संस्थानचे युवराज श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज यांनी नवीन प्रवेश घेणाऱ्या जिल्हा परिषद अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं त्यावेळी श्रीमंत माधवराव पटवर्धन शाळा समितीचे अध्यक्ष सागर नाईक कल्लापा नाईक माजी उपसरपंच विद्यमान सदस्य शंकर नाईक प्रकाश नाईक अशोक नाईक युवराज नाईक अंगणवाडीच्या सेविका मदतनीस तसेच प्राथमिकचे शिक्षक शिक्षिका विद्यार्थी ग्रामस्थ उपस्थित होते महानकट निपसाठी मिरज हून परसराम बनसोडे नमस्कार तर आज मिरज संस्थांची राणीसाहेब कैलासवासी उमाराजे महाराज पटवर्धन यांच्या जयंतीनिमित्त बड्डी येथे शालेय उपयुक्त साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम केला आणि त्यामध्ये प्राथमिक शाळाला पुस्तकं मग काही खेळ साहित्य व टेबल खुर्च्या देण्यात आली आणि जे नवीन ॲडमिशन घेतलेली मुलं आहेत त्यांना काही उपयुक्त साहित्य पण देण्यात आलं तर उमारजे महाराजांच्या आठवणीमध्ये त्यांच्या स्मरणासाठी हा आज कार्यक्रम घेण्यात आला कैलासवासी राणीसाहेब हे एक बालवाडी चालवायचे पुण्यामध्ये आणि जवळजवळ पन्नास वर्ष ह्यांनी शिक्षणामध्ये योगदान दिलं आहे म्हणून त्यांच्या हा ह्या स्मरणामध्ये एक आजचा कार्यक्रम करण्यात आला आणि वडी हे ते चांगल्या पद्धतीने झाला